जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्रातील जे शेतकरी सौर पंप योजनेतून वंचित राहिले होते त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी नवीन सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौर पंप देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ या ठिकाणी भेटत राहतील. या योजनेसाठी नवीन पोर्टल सुरू करण्यात आले आहे, ज्याद्वारे शेतकरी अर्ज करू शकतात. हे पोर्टल लवकरच शेतकऱ्यांच्या सेवेत सुरू होईल आणि या पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सौर कृषी पंपासाठी अर्ज करता येणार आहे. या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना यापूर्वी सौर पंपाचा लाभ मिळालेला नाही ते शेतकरी या नवीन पोर्टलवर अर्ज करू शकतील. या योजनेमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक ऊर्जा स्रोत उपलब्ध होणार आहे. सौर कृषी पंप योजनेबद्दल अधिक माहिती आणि अर्जाची प्रक्रिया या पोर्टलवर दिली जाणार असून शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक नवीन सौर कृषी पंप योजना सुरू करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 13 सप्टेंबर 2024 रोजी मुंबई येथे महावितरणाच्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजना पोर्टलचे उद्घाटन होणार आहे. या योजनेसाठी नोंदणीसाठी नवीन पोर्टल सुरू करण्यात येणार आहे, ज्याचा लाभ वंचित शेतकऱ्यांना मिळणार आहे. ही योजना शेतकऱ्यांना सिंचनासाठी शाश्वत आणि स्वतंत्र वीज पुरवठा देण्यासाठी राबवली जात आहे. सर्वसाधारण गटातील शेतकऱ्यांना 10% रक्कम भरून सौर पॅनल्स आणि कृषी पंप दिले जाणार आहेत, तर अनुसूचित जाती जमातीतील शेतकऱ्यांसाठी हा हिस्सा फक्त 5% असेल. बाकीचा खर्च केंद्र आणि राज्य सरकारकडून अनुदानाच्या स्वरूपात दिला जाणार आहे. जमिनीच्या क्षेत्रानुसार 3 ते 3.5 अश्वशक्तीचे पंप दिले जाणार आहेत. 2.5 एकरपर्यंतच्या शेतजमिनीधारक शेतकऱ्यांना 3 HP, 2.5 ते 5 एकरपर्यंत 5 HP आणि 5 एकरपेक्षा जास्त जमीनधारक शेतकऱ्यांना 7.5 HPचा सौर पंप दिला जाणार आहे. शेततळे, विहीर, बोरवेल किंवा बारमाही नदी किंवा नाल्याच्या शेजारील शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तसेच जलसंधारण प्रकल्पाच्या पाणीसाठ्यातून पंप उपसणे शक्य नाही. अटल कृषी पंप योजना 1, अटल कृषी पंप योजना 2 आणि मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनांचा लाभ न घेतलेल्या शेतकऱ्यांना यामध्ये अर्ज करता येणार आहे. 13 सप्टेंबर 2024 पासून हे पोर्टल सर्व शेतकऱ्यांसाठी खुले करण्यात येणार आहे आणि शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रांसह लवकरात लवकर अर्ज सादर करण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी बांधवांना नक्कीच शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.